कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. आमचे झालेत हाल बघा. आमच्याकडे पाणीच येत नाही. आज आम्हाला पाचशे लिटरची टाकी ते दोनशे लिटरच पाणी मिळालं. काय करायचं सांगा? लय वांदे पाण्याचे, भांडणं भांडणं भांडणं, सारखी भांडणं चाललेत पाण्यासाठी. कोणी काय घरी रविवार असून सगळी घरी असून कोणी काय बघत नाही. आलंय पाणी, गेलंय का काय झालंय? तुमच्याकडे पण हेच चाललंय पाण्याचं टेन्शन. अख्खा दिवस कोणाला फोन कराय नाही, कोणाला काय नाही. भांडी पडले, सगळं काम पडलंय. पाणी आलं तर पुढे काम करेल ना माणूस. हं, आता स्वयंपाक बाहेरनं मागवायला लागेल. किती येतं पाणी? चार पाच बादल्या भरते ते. वैताग आहे डोक्याला. काय म्हणता, कसे आहात तुम्ही? कमेंट कोणी नाही केले? लाईक. माझ्याच लाईव्हचा का प्रॉब्लेम होतो मलाच कळत नाही ते. माझ्याच टायमाला का प्रॉब्लेम आहे तर? Problem problem problem. या लवकर, लाईक करा, कमेंट करा. आले बाबा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. एक जण आले, खूप खूप धन्यवाद तुमचे. कमेंट केली तर अजून धन्यवाद आल्याबद्दल. रामनवमीचं तुमच्याकडे काय आहे का पालखी वगैरे? आमच्याकडे चाललंय बघा पालखी. तो तर बाहेर चाललाय. कधी जाणार, कधी येणार?
थांब जरा, दहा प्रश्न.
हा,
सोशल मीडिया किंवा माहिती नसलेल्या ग्रुप्सकडून इन्व्हेस्टमेंट टिप्स कधीही घेऊ नका. तुम्ही बचत केलेले पैसे चोरण्याचा सायबर क्रिमिनल्सचा हा डाव असू शकतो. अशी कोणतीही घटना घडल्यास त्वरित national cyber helpline one nine three zero वर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. कमेंट करा, लाईक करा.
हेलो, वो आ रहे ना आठ बजे तक? अरे यार, तो उससे लेट रोहित फिर क्या करे?
सकाळपासून नुसतं पळापळी पळापळी.
मैं अभी रेडी हो जाऊंगा, आठ बजे पहुंच जाऊंगा.
दोन वाजल्यापासून, दोन वाजता पाणी येतं आमच्याकडे. दोन वाजल्यापासून पळ इकडे, पळ तिकडे, पळ तिकडे, पळ तिकडे.
कौन? हाँ.
तेवढ्या वेळात पाणी आणून भरलं तर भरायचं होईल,
हाँ,
पण ते बाहेर यायला पाहिजे ना कोणाकडे तरी.
Then go ना. ओ यार, इधर क्या ना है. ओ यार, शिट.
ये जानबूझ के करता है, he knows it, he knows it very well.
Hi, hello, कशात?
ओके.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे.
चल अभी जल्द.
चहा झाली का?
अरे जानबूझ के करता है, छोड़, चल बाय.
आज कोण कोण आहे लाईव्हला? जेवण बनवलं का तुमच्याकडे? काय बनवलं? संडे स्पेशल काय? जेवणाचा बेत काय आहे तुमच्याकडचा? आमच्याकडे तर डाळ भात आहे स्पेशल. पाणीच आहे ना म्हणून तर ते संडे स्पेशल आमलेट बनवायचे. नाही, आज रामनवमी, आज काही नाही नॉनव्हेज, सॉरी. आज नॉनव्हेज खायचं नसतं. आज डाळ भात बनवला तर पकोडे वगैरे बनवायचे. गणेश, स्टँड आहे मोबाईलचं.
हाँ.
तू दिलं आणि मी वापरलं. अरे वा. थकल्यानंतर तर काय व्हायचं माहित नाही. स्टँड कोणी नेलं इथलं? हा, होय रे, मोबाईलचं स्टँड माझ्या. एक पोरगी नुसती ठेवत असते कुठं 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 कुठं. हा गणू,
नाही माहित मला.
तू घेऊन गेला? मग गेलं तर गेलं कुठे? नाही रे इथे. उद्या वांदे होतील माझे. हे बघ, ठेवायची जागा पण बघ किती लांब अगदी. असे आहे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. एक मिनिट थांबा, आवाज स्टॉप करते.